नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAK BOY मराठी या यूट्यूब चॅनेलवर. आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे ते थंबनेल बघून समजलंच असेल. आज तुम्हाला जर समजा समोरच्या व्यक्तीला न माहीत होता ते जर व्हॉट्सअप तुमच्या मोबाईलमध्ये चालवायचं असेल तर कशा पद्धतीतून चालवू शकता आणि पॉसिबल आहे का नाही हे सगळं काय डिटेल्समध्ये मोबाईलच्या स्क्रीनवर सांगणार आहे. आणि कशा पद्धतीतून तुम्ही समोरच्या व्यक्तीचे जे की व्हॉट्सअप आहे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीतून चालवू शकता सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब हे नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले समजून घ्या, समजा तुमची गर्लफ्रेंड किंवा तुम्हाला तुमच्या मित्रात जर व्हॉट्सअप तुमच्या मोबाईलमध्ये चालवायचं असेल तो जे की मेसेज व्हिडिओज जे काय आहेत ते त्या मोबाईलवर येणार, ते तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून करू शकता, काय कसं काय करायचं. तुम्ही यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील अशा पद्धतीतून हे करा, पण हे पॉसिबल आहे का नाही आपण ट्राय करून तुम्हाला सुद्धा मी सांगणार आहे की कशा पद्धतीने ही एक तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये व्हॉट्सअपचं एक अपडेट आलाय, या अपडेटमध्ये तुम्ही चालवू शकणार आहेत पण समोरच्याची परमिशन घ्यावी लागणार आहे. जो मला पण माहिती आहे किती व्हॉट्सअपची सिक्युरिटी असल्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवर अशा पद्धतीने व्हॉट्सअपने एक अपडेट काढलं, त्या अपडेटमध्ये तुम्ही इझिली जी की स्कॅनिंग करून कशा पद्धतीने काय करू शकता ते सुद्धा सांगतो. डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ, सगळं काय डिटेल्समध्ये जाणून घेऊ. फक्त आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा म्हणजे समजणार आहे, कारण की इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. स्किप केला तर तुम्हाला अजिबात समजणार नाही आणि त्यानंतर तुम्ही कधी सुद्धा दुसऱ्याचे व्हॉट्सअप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चालवू शकणार नाही. डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले सांगतो आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तुम्ही थंबनेलवर जर क्लिक करून आला असाल तर लास्टपर्यंत नक्की थांबा आणि तुम्हाला रियालिटीसुद्धा सांगतो आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो आज तुमचा जो की डाऊट आहे तो मी पूर्णपणे क्लिअर करणार आहे आणि तुम्हाला याच्यामुळे कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो आता यूट्यूब मी ओपन करून घेतो आणि यूट्यूब ओपन केल्यानंतर सर्चमध्ये इथे मी क्लिक करतो आणि इथे मी सर्च करतो व्हॉट्सअपवर दुसऱ्याच्या अकाउंट कशा पद्धतीतून आपण चालवू शकतो आपल्या मोबाईलमध्ये, अशा पद्धतीने मी सर्च केलं तर इथे बघू शकता किती व्हिडिओज आलेत. ए बघू शकता वर तुम्हाला इथे सर्चमध्ये हिंदी जी काय आहेत ते व्हिडिओज तुम्हाला दिसत असतील. बघू शकता सगळे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला इथं दिसत आहेत, सगळे तुमच्यासमोर लाईव्ह प्रूफ आहेत. ओके, तर आता हे तुम्हाला समजलं व्हॉट्सअपवर व्हिडिओज आहेत. पण आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला समजा दुसऱ्याचा व्हॉट्सअप, आता बरेचसे जण तुम्ही म्हणत असतील की हा काय सांगतोय, सगळ्यात पहिले तर तुम्हाला लास्टपर्यंत नक्की पहा. त्यानंतर मी गुगलवर सर्च करतो आणि गुगलवर काय सांगते ते तुम्हाला सांगतो. जसं की समजा इथं आता मी सर्च केला आहे बघू शकता आणि त्यानंतर बघू शकता इथं पण व्हिडिओज आले आहेत बघू शकता अशा पद्धतीने. तेच मी आता वेगळ्या पद्धतीतून जी की सर्च करतो मराठीमध्ये, तर आता बघू शकता इथे तुम्हाला सगळं काही डिटेल्स भेटेल आणि ही ट्राय तुम्ही नक्की करा, तुमच्या गुगलवर सर्च करा, नाहीतर चॅट जीपीटी जर यूज करत असेल तर चॅट जीपीटीलाही नक्की तुम्ही यूज करा आणि तेव्हा अशा पद्धतीने सर्च करून तुम्हाला काय इथे मेसेज येतोय तो नक्की मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आता बघू शकता आपल्याला व्हॉट्सअप दुसऱ्याच मोबाईलमध्ये चालवायचा आहे, त्यासाठी आता व्हॉट्सअप मी ओपन करून घेतो.
त्यानंतर ते थ्री लाईनवर क्लिक करतो, सेटिंगमध्ये जातो. आता इथे कुठे एक सुद्धा असं सेटिंग नाही की दुसऱ्याचं व्हॉट्सअॅप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चालवू शकता, कारण की व्हॉट्सअपची इतकी प्रायव् म्हणजे जी की प्रायव्हसी आहे आणि व्हॉट्सअपची टीम तुम्हाला पण माहिती आहे, जर समजा असं काय तुम्ही केलं तर तुमचं अकाउंटसुद्धा बॅन होऊ शकतं. आणि जे काही यूट्यूबवर हे व्हिडिओज आहेत, सगळ्यात पहिले तुम्हाला हे सगळे व्हिडिओज आहेत, सगळे फेक व्हिडिओज आहेत आणि काही रिअल पण सांगितलेलं आहे. पण तुम्हाला सांगतो कुठलीसुद्धा, जसं की आता प्ले स्टोअरवर तुम्ही गेला, इथून तुम्हाला समजा एखादी सांगितली थर्ड पार्टी ॲप्लिकेशन अशा पद्धतीतून तुम्ही डाउनलोड करून घ्या. असं जर तुम्ही केलं, समजा एखादी बघा व्हॉट्सअपवरील एखादी थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड केली तर तुमचं व्हॉट्सअप हॅक होऊ शकतं, व्हॉट्सअपचं चॅटसुद्धा हॅक होऊ शकते. व्हॉट्सअपवर आत्तापर्यंत असं एकसुद्धा अपडेट आलेलं नाही. लास्टला तुम्हाला सांगतो कुठल्या पद्धतीतून तुम्ही दुसऱ्या चॅट तुमच्या मोबाईलमध्ये यूज करू शकता. पण तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपचं एकसुद्धा असं अपडेट नाही. आणि जसं की आता मी सेटिंग इथे ओपनच केली होती व्हॉट्सअपची, जे की इथे तुम्ही कुठं पण अकाउंटमध्ये गेला तरी सुद्धा इथं तुम्हाला ऑप्शन नाही की बाबा अशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्याचं व्हॉट्सअप तुमच्या मोबाईलमध्ये चालवू शकता, दुसऱ्या चॅट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बघू शकता, व्हिडिओज म्हणा, तो कोणाशी बोलताय, स्टेटस म्हणा, ह्या गोष्टी तुम्ही, कारण की व्हॉट्सअपला लगेच समजतं आणि व्हॉट्सअप तुमचा अकाउंट आहे ते बॅनसुद्धा करतं. त्यामुळे सगळ्यात पहिले सांगतो व्हॉट्सअपमध्ये असं एकसुद्धा अपडेट नाही आणि कुणाचंसुद्धा व्हॉट्सअप जी काय आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही चालवू शकणार आहे, चालवू शकणार आहे. पण कशा पद्धतीतून त्याचा नंबर घेऊन त्याचा ओ टी पी जी काही नाही, O T P V T P टाकून तुम्ही तुमच्यात लॉगिन करू शकणार आहे, पण त्याला माहीत होणार आहे. जर त्याला माहीत न होता जर यूज करायचं असेल तर हे पॉसिबल नाही, सगळ्यात पहिले सांगतो. आणि जर तुम्ही असा जर ट्राय केला तर स्वतःचं तुमचं अकाउंट आहे ते बॅन करणार, आणि बॅन एकदा झालं की अनबॅन लवकर होत नाही. व्हॉट्सअपचं अकाउंट अनबॅन करता येते, पण तुमची चूक असली तर व्हॉट्सअप अनबॅन करत नाही, हे सगळ्यात पहिले तर तुम्ही लक्षात घ्या. आता राहिली ट्रिक की जी की तुम्हाला आता माहीत झालं की बाबा व्हॉट्सअपमध्ये एक सुद्धा असा अपडेट नाही, तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून तुम्हाला जर समजा समोरच्या व्यक्तीचं व्हॉट्सअप आहे ते जर तुमच्या मोबाईलमध्ये चालवायचं असेल तर एक सिम्पल ट्रिक आहे की अपडेट आलं आहे दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात पहिले तिथे थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला लिंक डिव्हाइसवर क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, लिंक डिव्हाइस समजून घ्या, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मागल्या, पण लिंक डिव्हाइसवर क्लिक केल्यानंतर बघू शकता लिंक डिव्हाइसवर क्लिक करायचा आहे आणि इथे तुम्हाला जे काही मोबाईल डाटा यूज करायचा आणि इथून एक पासवर्ड जो की मागेल तो पासवर्ड द्यायचा आहे. आणि जे की आहे तुम्हाला इथे दिसत जो की स्कॅनर आहे ते स्कॅन तुम्हाला दिसत असेल बघू शकता अशा रेड कलरचा, हे समोरच्या व्यक्तीचं जे काही व्हॉट्सअप आहे त्यात तुम्हाला जायचं आहे आणि त्यातून तुम्हाला अशाच पद्धतीने प्रोसेस करायला लिंक डिव्हाइस ती ओपन करून तिथून फक्त जे जो की व्हॉट्सअपचा क्यू आर कोड आहे तो स्कॅनिंग करायचा आणि स्कॅनिंग केल्यानंतर जे की व्हॉट्सअप आहे त्याचं व्हॉट्सअप तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होणार आहे. ही एकच ट्रिक आहे, पण त्या समोरच्या व्यक्तीला जर समजलं तर तो लॉग आउट करू शकणार आहे आणि याचा चुकीचा वापर कुणीसुद्धा करू नका. समोर जर तुम्हाला समजा त्याचं बघायचं असेल तर त्याला जी की विचारून तुम्ही त्याचा फोन घेऊन क्यू आर कोड स्कॅनिंग करून घेऊ शकता. आता बघू शकता माझं की पी सीला माझं लॉगिंग आहे तर बघू शकता विंडोज इथे दिसत असेल. अशा पद्धतीने तुम्हाला इथे समजणार, तेव्हा एकदा क्लिक केलं तर इथे लॉग आउटचा एक ऑप्शन भेटतो आणि तो लॉग आउट करणार आहे. अशा पद्धतीने त्याला समजणार सुद्धा आहे. तुम्ही जर कोणाचं व्हॉट्सअप जर अशा पद्धतीने लॉगिंग जर केलं असेल आणि समजा जर त्यानं रिपोर्ट बिपोर्ट जर मारला तरी तुमचा अकाउंट बॅन होणार आहे. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं आहे असं एक सुद्धा अपडेट नाही, जसं की तुम्हाला आता इथे थ्री लाईन सेटिंग तुम्हाला सगळे सांगितलं आहे. आणि सगळ्यात पहिले जर तुम्ही कुणाचाही व्हिडिओ पाहिला थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड करा अशा पद्धती आजपर्यंत व्हॉट्सअपवर एक सुद्धा असा अपडेट आलेला नाही. त्या अपडेटमध्ये तुम्हाला सांगितलं नाही की अशा पद्धतीने हे करा की तुमचं दुसऱ्याचं व्हॉट्सअप तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल.
सगळ्यात पहिले तर तुम्हाला पण माहिती आहे, त्याचा नंबर लागतो, ओ टी पी लागतो, ते टाकल्यानंतर तुम्ही लॉगिन करू शकणार आहे. पण आत्तापर्यंत असं अपडेट एक सुद्धा आलेलं नाही. जर असं जर असतं तर मी दुसऱ्या कोणाचं तर ओपन केलं असतं, माझं दुसऱ्या कोण तर व्हॉट्सअप आहे ते ओपन केलं असतं, प्रत्येकानं दुसऱ्या कोणाचं ना कोणाचं व्हॉट्सअप आहे ते ओपन केलं असतं. कारण की सांगतो, व्हॉट्सअपची जी काही प्रायव्हसी आहे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. व्हॉट्सअपची सिक्युरिटी जी काय सर्वात ती की इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आणि तुम्ही जी की व्हॉट्सअपची सिक्युरिटी इतकी टाईट आहे तुम्हाला पण माहिती आहे, जर काही चुकी केली तर व्हॉट्सअप डायरेक्ट तुमचं अकाउंट बॅन करतं. आता तुम्हाला समजलं असेल की जे की तर मी आता थंबनेलवर तुम्हाला टाकलं असेल की कारण की क्लिकेबल मी थंबनेल केला आहे, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटली असेल. व्हिडिओ जास्त मोठा झाला आहे, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आता तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल की कुणाचंही व्हॉट्सअप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चालवू शकणार नाही आणि आज चालवायचं असेल तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगितलं, लिंक डिव्हाइसवरून त्याची परमिशन घेऊन तुम्ही चालवू शकणार आहे. पण त्याने एकदा लॉग आउट केल्यानंतर तुम्ही परत त्याला तशाच पद्धतीने प्रोसेसिंग करून लॉगिन करावं लागणार आहे. एकदा लॉग आउट केल्यानंतर तुम्ही परत कधीसुद्धा पाहू शकणार नाही. हा जो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.